नायगाव तालुक्यातील पाटोदा येथील अंकिता आनंदराव हंबर्डे या विद्यार्थिनीने पहिल्याच प्रयत्नात नीट UG 2024 या परीक्षेत 720 पैकी 697 गुण मिळवून देशातील नामांकित एम्स मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेशासाठी आपलं स्थान निश्चित केलं आहे. त्यामुळेच गावकऱ्यांनी कौतुक सोहळ्याचं या रीतीचं आयोजन करून सत्कार केला आहे.
पाटोदा येथील ग्रामस्थांनी अंकिता हंबर्डे यांनी मिळवलेल्या घवघवीत यशाचं कौतुक करण्यासाठी कौतुक सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य VT. Surewad तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक भार्गव उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आनंदराव हंबर्डे यांचे सपत्नीक स्वागत करून अंकिता हंबर्डे यांना पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रीनिवास पाटील चव्हाण, MJ Kadam, प्राध्यापक तगडपल्ले पवार, प्राध्यापक दत्तात्रय अलेवाड, प्राध्यापक SD. Hambarde, प्राध्यापक शिवाजी हंबर्डे, गुलाब गुरुजी, चेअरमन दीपक पाटील हंबर्डे यांच्यासह गावातील ग्रामस्थांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. Gangadhar Dhawale, AINnews, Naigaon, Nanded.
ते क्लिअर केले आणि त्याच्यामुळे मी एवढे मार्क्स येऊ शकले. मला पण स्वप्नात पण वाटलं नव्हतं की मी एवढं पुढे जाईल, पण सरांच्या गायडन्समुळे आणि सरांच्या कॉन्फिडन्समुळे, सरांनी जे मी जेव्हा मला कमी मार्क पडायचे तेव्हा मी सरांना हमेशा कॉन्टॅक्ट करायचे आणि सर म्हणायचे की नाही, तुला पडतातच चांगले मार्क. आणि सरांनी खूप जास्त कॉन्फिडन्स बिल्ड केला माझा आणि त्याच्यामुळे मी खूप वरती आली त्या कॉन्फिडन्समुळे आणि एक्झाममध्ये घाबरले नाही. ते सगळे सरांनीच आम्हाला शिकवलेलं की एवढं टेन्शन घेऊन घाबरायचं नाही आणि पेपर आरामशीर सॉल्व्ह करायचा. एवढंच म्हणते मी की सरांचा आणि पॅरेंट्सचा मला खूप जास्त सपोर्ट आणि गायडन्स झाले आणि त्यांच्यासाठी मी खूप जास्त thank you बोलते. Thank you.
धन्यवाद. यानंतर प्रमुख उपस्थितीला लाभलेले, ज्यांचं आपल्याला ऐकायचं आहे, त्यांच्या हाताकडून हजारो विद्यार्थी या ठिकाणी MBBS होत आहेत.